SANGLI जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आज महिलांचा स्नेह मेळावा राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतरावजी पाटील यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न. नवीन पदाधिकाऱ्यांची निवड जाहीर. SANGLI जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आज महिलांचा स्नेह मेळावा आणि नवीन पदाधिकाऱ्यांची निवड कार्यक्रम राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतरावजी पाटील आणि महिला आघाडी प्रदेशाध्यक्ष रोहिणीताई खडसे यांच्या उपस्थितीमध्ये महिलांच्या अलोट गर्दीमध्ये संपन्न झाला. यावेळी आमदार अरुण अण्णा लाड, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा कविताताई म्हेत्रे, ग्रामीण जिल्हाध्यक्षा माननीय सुष्मिताताई जाधव, शहर जिल्हाध्यक्षा सौ संगीता अभिजित हारगे, SANGLI जिल्ह्यातील महिला पदाधिकारी कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या मेळाव्यादरम्यान SANGLI शहर जिल्ह्यातील महिला पदाधिकाऱ्यांच्या निवडी प्रदेशाध्यक्षांच्या हस्ते निवडपत्र देऊन करण्यात आल्या. शहर जिल्हा उपाध्यक्षपदी वंदना चंदन शिवे, मिरज शहराध्यक्षपदी शारदा विजय माळी, SANGLI शहर कार्याध्यक्षपदी वैशाली धुमाळ, SANGLI शहर जिल्हा सरचिटणीसपदी प्रियंका तुपलोंडे, SANGLI शहर जिल्हा सरचिटणीसपदी रुपाली शीतल पवार, शहर जिल्हा चिटणीसपदी प्रियंका मोहन तांबडे यांची निवड करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील यांनी शहर जिल्हाध्यक्ष सौ संगीता हारगे यांच्या कामाचे कौतुक करून मेळावा यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल दोन्ही जिल्हाध्यक्षांना शुभेच्छा दिल्या. Bureau report, SBN Marathi, Sangli.